नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. तर आपण पहिल्या श्रावणी सोमवारला कुठली शिवमूठ व्हायची आहे आणि त्याचे महत्त्व काय आणि मान्यता काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून आहोत. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला श्रावण महिना सुरू झाला आहे. आषाढी देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालन करते श्री विष्णू योगनिद्रेत जातात. त्यामुळे चातुर्मास काळात ब्रह्मांडाचे पालकत्व महादेव शिवशंकराकडे समर्पित करतात. श्रावण महिना शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शंकराचे विशेष पूजन करून शिवमूठ वाहण्याची प्राचीन परंपरा आहे. यंदा दोन हजार पंचवीसच्या पहिल्या श्रावण सोमवारी शंकराचे पूजन कसे कराल, कोणती शिवमूठ अर्पण कराल याबद्दल आपण जाणून घेऊयात. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे व्रत आणि त्याचे महात्म्य अनन्यसाधारण असेच आहे. श्रावण हा शिवपूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. कारण श्रावण श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित आहे. श्रावणी सोमवार केल्या केल्या जाणाऱ्या शिवपूजनाला जलाभिषेक, रुद्राभिषेक यांनाही विशेष महत्त्व आहे. शिवपूजन करणे शक्य नसल्यास भक्तिभावाने केवळ एक बेलाचे पान शिवाला वाहिल्यास पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते असे सांगितले जाते. श्रावणात शिवप्र शिवप्रतिकापैकी एक असलेला रुद्राक्ष धारण करणे लाभदायक मानले जाते. श्रावण सोमवारचे व्रत हे कसे करावे? श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा, तो दुसऱ्या दिवशी सोडावा. मात्र आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांनी रात्री भोजन केले तरी चालते. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवाराचा व्रत संकल्प करावा. यानंतर महादेव शिवशंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारण मंत्रोच्चारासह माता पार्वतीचीही पूजा करावी. अशा तऱ्हेने हे व्रत एकूण चौदा वर्ष करून मग त्याचे यथासांग उद्यापन करावे असे सांगितले जाते. आता पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची शिवमूठ आहे. तर तांदळाची शिवमूठ वाहताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा हा मंत्र म्हणावा. लग्न झाल्यानंतर सलग पहिल्या पहिले पाच वर्ष महाराष्ट्रात स्त्रिया हे शिवास्त वाहण्याचे व्रत करतात. ही शिवमूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेने व्हावी असे सांगितले जाते. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रत वैकल्ये महिला आनंदाने करतात. यंदाचे श्रावणी सोमवार कधी आहे आणि किती आहे आणि त्या त्या त्यासाठी शिवमूठ कुठली आहे हे आता आपण जाणून घेऊयात. पहिला श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, शिवमूठ आहे तांदळाची. दुसरा श्रावणी सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस, शिवमूठ आहे तिळाची.
तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, शिवमूठ आहे मुगाची. चौथा श्रावणी सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, शिवमूठ आहे जव. श्रावण सोमवारी श्रावणी सोमवाराचं हे व्रत करत असताना महादेवाचा अभिषेक करून झाल्यावर शिवमूठ वाहिली जाते. तसेच श्रावण सोमवारी शिवमुठीची कहाणी वाचली जाते. किमान एकदा तरी श्रावण महिन्यातील सोमवारी वेळात वेळ काढून शिवमुठीची कहाणी नक्की ऐकावी किंवा वाचावी, कारण श्रावणी सोमवारात श्राव श्रावणी सोमवाराच्या व्रतामध्ये शिवमुठीचं अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक अँड शेअरही नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन आध्यात्मिक माहितीसह. धन्यवाद.